नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यातील मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीवरती प्रशासक नेमणुकीच्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजेच की आता राज्य शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या यांच्या संदर्भातील एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जानेवारी दोन हजार सव्वीस पासून डिसेंबर म्हणजेच की सॉरी दोन हजार पंचवीस पासून डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत अनेक साऱ्या ग्रामपंचायती राज्यामध्ये मुदत संपत आहेत. अशा मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीवरती प्रशासक नेमण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. डिसेंबर दोन हजार वीसच्या रोजीच्या आदेशानुसार राज्यामध्ये मुदत संपलेल्या ग्रामपंचायतीवरती किंवा मुदत संपणाऱ्या ग्रामपंचायतीवरती प्रशासक नेमण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यासाठी आता जानेवारी सव्वीस ते डिसेंबर सव्वीस या कालावधी मुदत संपणाऱ्या याचप्रमाणे नेमणुका ठेवून नवनिर्मित ग्रामपंचायतीवरती नियमानुसार ग्रामपंचायत अस्तित्वात येईल या नियमामध्ये प्रशासकीय नियुक्तीसाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्यांमध्ये जानेवारी दोन हजार सव्वीस ते डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत ग्रामपंचायतीची मुदत संपेल, नव्यानं निवडणूक होईल, त्यांच्यावरती जोपर्यंत सदस्य निवडून येत नाही, ग्रामपंचायत अस्तित्वात येत नाही तोपर्यंत प्रशासक नेमण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. म्हणजेच की आता तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सर्व विभागीय आयुक्त आणि सर्व जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांना अव्वल सचिव महाराष्ट्र शासनच्या माध्यमातून देण्यात या ठिकाणी आलेले आहे. धन्यवाद.